अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या स्वामी सेवा स्मिता यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीच्या आणि प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सतरा जुलै दोन हजार चोवीस वार आहे बुधवार. या दिवशी आहे एकादश, आषाढी एकादशी आहे, महाएकादशी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या दिवशी एकादश आहे आणि त्यानिमित्त आपण काही सेवा बघणार आहोत, काही उपाय बघणार आहोत आणि थोडीशी माहिती बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी आहे ना लाखोच्या संख्येने अनेक पंढरपुरात आहे ना विठ्ठलाचे भक्त आहे ना जात असतात दर्शनासाठी. तर आता आपण कसं जायचं एवढ्या गर्दीमध्ये नाही का, तर आपण घरामध्येच दर्शन करायचं, आपण घरामध्ये सेवा करायची, पूजा सेवा करायची. आपल्या मनात आहे ना पांडुरंग विठ्ठल आहे ना आपल्या मनामध्ये, तर बस. जरी तुम्ही घरात सेवा केली, आपण जरी घरात सेवा केली तरी ती आपल्या आपल्या विठ्ठलापर्यंत जाणार आहे. तर सतरा जुलै दोन हजार चोवीस वार आहे बुधवार. या दिवशी आहे एकादश. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बघा प्रत्येक म्हणजे अनेक नावाने ओळखली जाते एकादश. आता कोणी महाएकादशी म्हणतात, तर कोणी आषाढी एकादशी, तर कोणी काय म्हणतात देवशयनी आषाढी एकादशी, म्हणजे असे बरेच नावाने ओळखली जाते एकादश. तर आध्यात्मिक आणि दृष्टिकोनातून आहे ना या दिवसाला आहे ना खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आहे ना देव आहे ना म्हणजे भगवान विष्णू आहे ना या दिवशी निद्रिस्त होत असतात, म्हणजे या दिवशी ते झोपायला जात असतात आणि चार महिन्यांनी ते उठत असतात. चार महिन्यांनी म्हणजे चार महिने आपल्याला माहिती आहे आता आता चातुर्मास चालू होतोय नाही का, चार महिने चातुर्मास असतो, तो तो महिना चार महिने अतिशय खूप महत्त्वाचे असतात. आता त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ येईल लवकरच आपल्या चॅनलवर. तर आता आपल्याला या दिवशी काय करायचं, तर या दिवशी आपल्याला एकादश आहे बुधवारी, तर या दिवशी आपल्याला जास्त सेवा करायची, जेवढी आपल्याकडनं होईल तेवढी आपल्याला सेवा करायची, उपासना करायची. असं नाही की उपास केला म्हणजे खूप काही खायचं, असं नाही. बघा उपास पण करायचं, तसंच आपल्याला जास्त सेवाकडे सुद्धा आपण लक्ष द्यायचं, आपण सेवा करायची, जास्त पूजा अर्चा करायची. तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर आता आपल्याला सेवा काय करायची, तर तर बघा आता मी तुम्हाला जी काही मूर्त्या सांगणार आहे त्याच्यामधली जरी एक जरी मूर्ती असेल तुमच्याकडे तरी चालणार आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळी सेवा करायची आहे एकाच मूर्तीवर. तर आता बघा तुमच्याकडे कोणती मूर्ती असायला पाहिजे, तर तुमच्याकडे जर विष्णूंची मूर्ती जर असेल, भगवान विष्णूंची मूर्ती असेल, किंवा तुमच्याकडे विठ्ठल पांडुरंगाची जर मूर्ती असेल, किंवा तुमच्याकडे प्रभू श्री रामाची मूर्ती असेल, किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल, किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल, या पे या पाच मूर्त्यांपैकी तुमच्याकडे कोणतीही जरी एक मूर्ती असेल, किंवा बाळकृष्णाची किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती नाही का, जर तुमच्याकडे बघा भगवान विष्णूंची बाळकृष्णाची जर मूर्ती नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला आधी सुरुवातीला पहिली गणपतीची आपण बघा तुम्हाला माहिती आहे आपण कोणतंही शुभ कार्य करताना आपण आपल्या गणपतीच्या आधी पूजा अर्चा करत असतो नाही का, तर तसंच आपल्याला आपली पहिली गणपतीची पूजा करायची आहे. तुम्हाला गणपती बाप्पाला अभिषेक वगैरे करायचा आहे, तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष बोलता बोलता अभिषेक करायचा आहे. नंतर त्यांची पूजा झाल्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्ण किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती किंवा विष्णूंची मूर्ती, तुम्हाला मी जी काही सांगितले त्याच्यातली एक मूर्ती जरी असली तर त्याच्यावरसुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता बाळकृष्णावर अभिषेक करताना बघा तुम्हाला सांगते मी, स्वामी महाराजांना स्वामी महाराजांच्या मूर्तीवरसुद्धा अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचं आहे. पुरुष सूक्त असं आहे, तुम्हाला सोळा वेळा बोलायचं आहे. जरी सोळा वेळा नाही बोलले तरी फक्त एकदा बोला तरी चालणार आहे. तर तुम्हाला एकदा बोलून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता करता तुम तुम्हाला तुमचं पुरुष सूक्त बोलायचं आहे. तर पुरुष सूक्त कुठे मिळेल? तर बघा, आपल्या नित्यसेवेची जी काही पोथी आहे ना, आता सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे की बघा आपल्या नित्यसेवेचं आहे ना स्तोत्र मंत्र ही पोथी, तर याच्यात दिलेला आहे पुरुष सूक्त. तर तुम्ही हे बघून बोलू शकता आणि अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते काय करायचं. जरी जर आलं नाही तुम्हाला पुरुष सूक्त बोलता येत नसेल, तर माहिती आहे का आपलं विष्णू गायत्री मंत्र याच्यामध्येच आहे तो सुद्धा मंत्र या पोथीमध्ये आहे विष्णू गायत्री मंत्र. बघा मी तुम्हाला आता सांगते, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. परत एकदा सांगते बघा नीट लक्ष देऊन, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा आहे विष्णू गायत्री मंत्र. हा तुम्ही बोलायचा आहे. जर अभिषेक करता करता तुम्हाला पुरुष सूक्त नाही येत असणार, जर म्हणजे संस्कृत आहे तर जमत नसेल तुम्हाला, तर तुम्ही फक्त हेच बोलले तरी चालणार आहे विष्णू गायत्री मंत्र. किंवा ते जरी तुम्हाला येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्हाला आता सांगितलं मी तसं तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे मूर्तीवर, आणि तसंच तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जपायची, एकशे आठ वेळा तुम्हाला बोलायचा आहे मंत्र विष्णू गायत्री मंत्र. आता तुम्हाला मी जो सांगितलं तो ओम नारायण विद्महे वासुदेव धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे व्यंकटेश स्तोत्र, अतिशय प्रभावी स्तोत्र. बघा आपल्याला माहीत आहे व्यंकटेश स्तोत्र किती प्रभावी स्तोत्र आहे ते, तर आपल्याला बोलायचं आहे, तुम्हाला ते बोलायचं आहे. तर तुम्ही सकाळी बोला, संध्याकाळी बोला, तुम्हाला जसा वेळ भेटेल तशी तुम्ही सेवा करा. मी फक्त माझं सांगायचं काम करते, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार सगळी सेवा तुम्ही करू शकता. तर बघा तुम्हाला आता मी सांगितलं की व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ती प्रभावी स्तोत्र आहे ते. तर व्यंकटेश स्तोत्र तुम्ही बघा किती वेळा बोलायचं, तुम्ही सात वेळा बोला, पाच वेळा बोला, तीनदा बोला, किंवा एकदा जरी बोलले तरी चालणार आहे. पण मी तुम्हाला सांगू तुम्ही तीनदा बोला, जरी नाही जमलं बघा खूप सोपं आहे, दोन मिनिटं लागत नाही ते बोलायला. तर तर आता व्यंकटेश स्तोत्र कोणतं आहे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. व्यंकटेश स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. संस्कृतमध्ये कोणतं आहे आपल्याला माहीत आहे, तर कोण बघा ज्यांना माहिती नाही मी त्यांच्यासाठी सांगत आहे. तर व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्न विक्रमा संघर्ष निरुद्ध शेषाधिपतिरेवच हे आहे संस्कृतमध्ये. आणि मराठीमध्ये प्राकृतमध्ये कोणतं आहे, ओम नमो जे ओम नमो जय रंभा सकळादी तू प्रारंभा हे आहे मराठीमध्ये. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही बोलू शकता, मराठीमध्ये बोला किंवा संस्कृतमध्ये बोला तुमच्या मनावर. आणि त्याच्यासोबत तुम्हाला बोलायचं आहे गीतेला बोलायचं आहे गीतेचा पंधरावा अध्याय. बघा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे व्यंकटेश स्तोत्र सुद्धा आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय सुद्धा दिलेला आहे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये. बघा ही जी पोथी आहे नित्यसेवेची याच्यामध्ये दिलेला आहे गीतेचा पंधरावा अध्याय. आणि गीतेचा ज्यांना अध्याय जमणार नाही वाचायला तर संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि मराठीमध्ये सुद्धा आहे. आणि बघा ज्यांना जमणार नाही वाचायला तुम्ही गीतेचा याच्यामध्ये नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे बघा गीतेची अठरा नावे आहेत, तर ती तुम्ही पठण करायची. ती जरी तुम्ही बोलले तरी तुम्हाला पूर्ण गीता गीतेचा पंधरावा अध्याय वाचल्याचं तुम्हाला फळ भेटणार आहे. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे बघा, तुम्ही ते जरी वाचले त्यांची नावे अठरा नावे गीतेची तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या याच्यावर तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. आणि दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं तर विष्णू सहस्रनामावली, विष्णूंची एक हजार नावे. आता मी तुम्हाला त्याच्यावर कालच व्हिडिओ केलेला होता की आपल्या तुळशीच्या पानावर आपल्याला सेवा करायची आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघितला नसेल तर चेक करा. तर ही सुद्धा सेवा तुम्हाला करायची आहे आवर्जून, कोणत्याही सेवा मिस करायच्या नाही. ही संधी तुम्ही सोडायची नाही. बघा त्या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे की बघा आपण कोणतीही सेवा केलेली कधीही वाया जात नाही, त्यामुळं आपल्याला सेवा करायची आहे जास्तीत जास्त. आणि बघा तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगत असते विष्णू सहस्रनाम, तर ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. जर तुम्हाला जमत नसेल बोलायला तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करा. पण बघा तुम्हाला मी सांगते आता या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही आपण, कारण या दिवशी सुद्धा बघा आपल्या तुळशी मातेचा निर्जली उपवास असतो, व्रत असतो त्या दिवशी सुद्धा, तर तिला स्पर्श करायचा नाही आपण, महिलांनी पुरुषांनी कोणी स्पर्श करायचा नाही. या दिवशी आपल्याला तुळस तोडायची नाही. आपल्याला आदल्या दिवशीच तुळशीपत्र जे काही तुम्हाला मी आधी व्हिडिओ केलेला होता कालच, तर त्याच्यात आपल्याला लागणार आहे तुळशीपत्र, तर ते तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचे आहे. या दिवशी तुम्हाला आपल्या तुळशीला स्पर्श करायचा नाही, हे एवढं लक्षात ठेवा, कारण तुळशी मातेचा आपल्या निर्जली उपवास असतो, व्रत असतो, त्यामुळं आपण तिला स्पर्श करून तिला आपण काही जलबिल अर्पण करून आहे ना आपण पाप नाही करून घ्यायचं आपण, नाही का. तर आपण पूजा करू शकतो, फक्त पूजा करायची, पण काही असं काय पाणी वगैरे जल काही अर्पण करायचं नाही. आणि बघा तुम्हाला आता मी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगते, ती कोणती आहे बघा. तर सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. तुम्हाला त्याचं पारायण करायचं आहे, ते पारायण करायला तुम्हाला दोन तास लागत असतात. दिवसातनं तुम्ही एका दिवसातून तुम्ही फक्त दोन तास काढा आणि पण वाचा म्हणजे वाचा. मी तुम्हाला सांगेल हा ग्रंथ कोणता आहे माहिती आहे का बघा, हा ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. पारायण करायचं म्हणजे काय, तर पूर्ण तुम्हाला एका दिवसात, एकादशी बुधवारी आहे तर या दिवशी तुम्हाला या ग्रंथाचं पूर्ण हा पाठ करायचा आहे, पूर्ण पुस्तक हे तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला संपूर्ण वाचायचा आहे. बघा अतिशय उच्च कोटीची सेवा ही पितरांची सेवा आहे. कारण बघा तुम्हाला मी आता सांगते, काही छोटीशी माहिती देते तुम्हाला मी. तर आता तुम्हाला सांगू का आपला मानव म्हणून जन्म का झालेला असतो, आपण आपला जन्म कशासाठी झालेला असतो, तर आपला आपले काही ऋण असतात, तर ते फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. ते पाच ऋण असतात, तर ते पाच ऋण कोणते आहे ते मी तुम्हाला सांगते. तर माझ्यापर्यंत तुमच्यापर्यंत आपल्यामध्ये काहीतरी ऋण आहे, त्यामुळं आपला जन्म झालेला असतो. ते फेडण्यासाठी काहीतरी उपकार असतात कोणाचे तरी आपल्यावर, तर तेच फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. तर ते पाच ऋण असतात. तर पहिलं ऋण आहे मनुष्य ऋण, दुसरं आहे देव ऋण, नंतर आहे भूत ऋण आणि नंतर आहे ऋषी ऋण आणि चौथा आहे पितृ ऋण. बघा तर हे पाच ऋण असतात, तर हे फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. अर्थ काय होतो त्या ऋणांचा नाही का, आता थोडासा व्हिडिओ मोठा होईल. तर बघा मनुष्य ऋण म्हणजे काय, तर काहीतरी बघा काहीतरी कोणाचं घेणं असतं, आपल्याला सुद्धा देणं असतं नाही का, तर त्यासाठी आपलं ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आणि देव ऋण म्हणजे काय, तर देव ऋण आता तुम्ही म्हणाल की देव ऋण काय, तर बघा देव ऋण काय म्हणजे आपण कोणत्या तरी देवाची सेवा करत असतो नाही का, पूजा करत असतो. आता समजा आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा करतो नाही का, तर ते सुद्धा एक ऋण आहे. तर ते देव ऋण असताना तर ते फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आणि ऋषी ऋण काय, तर बघा ऋषी ऋण म्हणजे बघा ऋषींचं सुद्धा काहीतरी घेणं देणं असतं नाही का, आपलं काहीतरी त्यांचं सुद्धा द्यायचं असतं आपल्याला, तो आपल्या त्याच्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आता तुम्हाला सांगते भूतऋणचं. तर तुम्ही बोलाल की ताई भूतऋणचा हा काय प्रकार आहे? तर बघा भूतऋण म्हणजे काय, तर बघा आपण आता नाही का असं म्हणतो कोणावर तरी बाधा झालेली असते. बघा आता करणी बाधा, भूत बाधा, पिशाच बाधा असं आपण म्हणतो नाही का की आता कोणावर तरी बाधा झाली. आता तुम्हाला सांगू का, ही बाधा झालेली व्यक्ती असते ना, तर आपण स्वामी महाराजांच्या मंदिरा मंदिरामध्ये जातो, केंद्रामध्ये आपण ज्यावेळेस जातो आरतीला, तर तिथं आरतीला किंवा मढीला आपण गेलो तर मढीला किंवा गाणगापूरला आपण ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस आहे ना म्हणजे ती जी बाधिक म्हणजे जी बाधा झालेली व्यक्ती असते का, तर ती व्यक्ती आहे ना म्हणजे ती पायरी चढूच शकत नाही मंदिराची, कोणत्याच मंदिराची पायरी चढू शकत नाही. म्हणजे ती जेव्हा बाधा झालेली असते नाही का, तर ती बाधित लोकं आहे ना तिथं थांबू शकत नाही. तर तुम्हाला मी सांगू का, तर तीच बाधा म्हणजे त्यांची काही मुक्ती होण्यासाठी त्यांना ते ऋण, भूत ऋण फेडण्यासाठी जन्म झालेला असतो त्या लोकांचा. म्हणून तुम्हाला म्हणणार आहे मी की याला म्हणतात भूत ऋण, याच्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आणि बघा आता सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे पितृऋण. तर पितृऋण बघा अतिशय असा घातक पितृऋण असतो आपल्याला. तर पितृऋणसुद्धा म्हणजे बघा तर या सगळ्याचे ना दोष लागलेले असतात आपल्याला, तर याच्यासाठी आपला जन्म झालेला असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का पितृदोष. बघा नव्वद टक्के लोकांना आहे पितृदोष, पण तो कोणालाच माहीत नसतो की प्रत्येक घराला नव्वद टक्के लोकांना पितृदोष असतो, तो आपल्याला कळत नसतो. तर त्यामुळे ना सगळ्यात घातक असतो म्हणजे तो पितृदोष आपल्याला. तर ते सुद्धा सगळे हे ऋण असतात ते फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. पितृदोषामुळे बघा किती अडचणी येतात, वैवाहिक जीवनामध्ये येतात, परत शिक्षणामध्ये येतात, कोणती कोणताही को किती मोठी कामे असली तरी ती होत नाहीत, संतानप्राप्ती होत नाही, लग्न जमत नाही. तर अशा गोष्टी सगळ्या असतात त्या पितरांच्या. तर या सगळ्या गोष्टी असतात, या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. कारण तुम्हाला सांगू का, पितरांमुळं आपल्या घरामध्ये भांडणं होतात, क्लेश होतात, कटकट होते, म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी असतात, काही घटना घडतात नाही का, तर त्याच्यामुळं सगळे दोष लागत असतात. तर तुम्हाला असं वाटत असेल की पितृदोष कमी व्हावा नाही का, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला दर एकादशीला, आता एकादश येणार आहे बुधवारी, तर तेव्हाच नाही तर तुम्ही जरी हा ग्रंथ जो तुम्हाला आता मी सांगणार आहे तर तो ग्रंथ तुम्ही जरी दर एकादशीला जरी पठण केला तरी चालणार आहे. तर तो कोणता आहे माहिती आहे का, हा आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. बघा हा ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ, अतिशय असा खूप चांगला म्हणजे असा ग्रंथ आहे. तर तुम्ही वाचून बघा, पठण करा. तर हा पठण करायला फक्त दोन तास लागत लागतात, फक्त त्याला दोन तास लागतात पठण करायला. आणि तुम्हाला मी सांगणार आहे की याच्यात आहे ना फक्त चौदा चौदा अध्याय आहेत, काही अवघड नाही, एकदम सोपा आहे. तर पूर्णपणे मराठीच आहे. आणि तुम्हाला मी सांगू याच्यात आहे ना म्हणजे स्कंद असतात, आता क डायरेक्ट अध्याय असतात नाही का, पहिला अध्याय दुसरा अध्याय, तर याच्यामध्ये ना डायरेक्ट स्कंद आहेत. म्हणजे तर या ग्रंथामध्ये आहे ना म्हणजे असे स्कंद आहे नाही का, पहिला स्कंद दुसरा स्कंद असं, म्हणजे कसं दुसऱ्या ग्रंथांमध्ये पहिला अध्याय दुसरा अध्याय असं असतं, तर याच्यात आहे ना स्कंद आहे. तर म्हणजे याच्यात आहे ना चौदा चौदा अध्याय आहेत, चौदा स्कंद आहे. तर ते तुम्हाला पठण करायचे, तर हे पठण करायला तुम्हाला फक्त दोन तास लागणार आहे. तर बघा तुम्हाला मी आता दाखवते, याच्यात आहे पहिला सुरुवातीला स्वामी स्तवन आहे आणि त्याच्यानंतर गणपती अर्थोशीर्ष आहे, गणपती अर्थोशीर्ष आहे. त्याच्यानंतर ते झाल्यावर बघा हा पहिला स्कंद, हा पहिला अध्याय आहे, तर हा तुम्हाला पठण करायचा आहे. तर मग याच्यात आहे ना चौदा अध्याय आहे, तर तुम्हाला पठण करायचे आहेत. जो कोणी ग्रंथ हा एका दर एकादशीला पठण करत असतो ना, तर यांना त्यांचा पितृदोष कमी होत असतो. तुम्ही अनुभव घ्या, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करा. अतिशय अशी प्रभावी सेवा आहे, पितरांची सेवा आहे. बघा, दर एकादशीला तुम्हाला पठण करायचं आहे हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ, कारण आपल्याला माहिती आहे भागवत ग्रंथ सातशे श्लोकी आहे. तर आपल्या की आपण संसारिक माणसा माणसं आहोत, तर आपण जरी पूर्ण दिवस जरी तो पठण केला तर तो आपण नाही वाचू शकत नाही का. तर त्यामुळे गुरुमाऊलींनी आपल्याला बघा सातशे श्लोकी हा ग्रंथ हा असा काढलेला आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. हा आपण लगेच एका दोन तासात आपण म्हणलं तरी व वाचू शकतो एका दिवसात. त्याचे चार पाच अध्याय आपण चार पाच पारायण आपण करू शकतो आरामशीर. त्यामुळं गुरुमाऊलींनी हा आपल्यासाठी हा ग्रंथ काढलेला आहे, कारण तो ग्रंथ आपण नाही वाचू शकत, कारण तो सातशे श्लोकीचा ग्रंथ आहे, खूप मोठा ग्रंथ ग्रंथ आहे भागवत ग्रंथ. त्यासाठी गुरुमाऊलींनी हा आपल्याला छोटासा असा ग्रंथ काढलेला आहे, कारण आपण जरी हा ग्रंथ जरी पठण केला तर आपल्याला तेवढंच त्या भागवत ग्रंथ केल्याचं आपल्याला फळ भेटणार आहे. म्हणून आपल्याला हा या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि फक्त तुम्ही सहा महिने करून बघा, दर एकादशीला महिन्यातून दोन वेळा एकादशी येत असते आपल्याला माहीत आहे, तर तुम्ही दर एकादशीला येणं तुम्ही याचं पारायण करून बघा, बघा तुम्हाला अनुभव काय येतो. फक्त तुम्ही सहा महिने करून बघा, तुम्ही स्वतः मला अनुभव सांगाल. तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. तर कोण कोण सेवा करणार आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी सुद्धा करणार, तुम्ही सुद्धा करा. तर ही संधी गमावू नका. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.